नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, लवकरच अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या पदासाठी जाहिरात येत आहे, तरी तुम्ही सर्वांनी आजपासूनच अभ्यासाला लागायचे आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर जी के वाली मॅडम या चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, लसीकरण या शब्दाचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे ए औषध देणे, बी रोगप्रतिबंधासाठी प्रतिकारशक्ती निर्माण करणे, सी उपचार करणे, डी तपासणी करणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रोगप्रतिबंधासाठी प्रतिकारशक्ती निर्माण करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, बी सी जी लस कोणत्या रोगापासून संरक्षण देते? ऑप्शन आहे ए पोलिओ, बी क्षयरोग, सी गोवर, डी टिटॅनस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्षयरोग. बी सी जी लस ही क्षयरोग या रोगापासून संरक्षण देते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, ओ पी व्ही म्हणजे काय? ऑप्शन आहे A oral pneumonia vaccine, B oral polio vaccine, C oral prevention vaccine, D only pulse vaccine. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B oral polio vaccine. O P V म्हणजे ओरल पोलिओ व्हॅक्सिन. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, डी पी टी लसीत कोणते तीन रोगापासून संरक्षण मिळते? ऑप्शन आहे ए पोलिओ, गोवर, tetanus, B diphtheria, pertussis, tetanus, C typhoid, malaria, tetanus, D measles, mumps, rubella. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B diphtheria, pertussis, tetanus. D P T लसीत डिप्थेरिया, पर्ट्युसिस, टिटॅनस या तीन रोगापासून संरक्षण मिळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, मिझल्स म्हणजे कोणता रोग आहे?
ऑप्शन आहे ए टिटॅनस, बी गोवर, सी डिप्थेरिया, डी पोलिओ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोवर. मिझल्स म्हणजे गोवर हा रोग आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. एम एम आर लस कोणत्या रोगापासून संरक्षण देते? ऑप्शन आहे A tetanus, malaria, polio, B measles, mumps, rubella, C typhoid, cholera, dengue, D chicken pox, tetanus, गोवर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B measles, mumps, rubella. M M R लस ही मिझल्स, मम्प्स, रुबेला या तीन रोगापासून संरक्षण देते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. हिपॅटायटिस बी लस कधी दिली जाते? ऑप्शन आहे ए तीन महिन्यानंतर, बी जन्मानंतर चोवीस तासाच्या आत, सी सहा महिन्यानंतर, डी नऊ महिन्यानंतर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जन्मानंतर चोवीस तासांच्या आत. हिपॅटायटिस बी लस ही जन्मानंतर चोवीस तासाच्या आत दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. आर सी एच कार्यक्रमात लसीकरण कोणत्या घटकात येते? ऑप्शन आहे ए उपचार सेवा, बी प्रतिबंधात्मक सेवा, सी पुनर्वसन सेवा, डी आपत्कालीन सेवा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रतिबंधात्मक सेवा. आर सी एच कार्यक्रमात लसीकरण हे प्रतिबंधात्मक सेवा या घटकात येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. लसीकरण साखळीतील शीतसाखळीचे कोल्ड चेन मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए लस गरम ठेवणे, बी लस योग्य तापमानात साठवून प्रभाव टिकवणे, सी लस वाहून नेणे, डी लस वितरित करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लस योग्य तापमानात साठवून प्रभाव टिकवणे. लसीकरण साखळीतील शीत साखळीचे कोल्ड चेनचे मुख्य उद्दिष्ट लस योग्य तापमानात साठवून प्रभाव टिकवणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. ओ पी व्ही लस कोणत्या प्रकारे दिली जाते? ऑप्शन आहे ए इंजेक्शनद्वारे, बी तोंडावाटे म्हणजेच ओरल, सी शिरामार्गे, डी त्वचेखाली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तोंडावाटे. ओ पी व्ही लस ही तोंडावाटे दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
पेंटाव्हॅलंट लस कोणत्या वयात दिली जाते? ऑप्शन आहे ए नऊ महिने, बी सहा, दहा व चौदा आठवडे, सी एक वर्ष, डी जन्मानंतर लगेच. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सहा, दहा व चौदा आठवडे. पेंटाव्हॅलंट लस ही सहा, दहा व चौदा आठवडे या वयात दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. गोवर लस पहिल्यांदा कधी दिली जाते? ऑप्शन आहे ए तीन महिने, बी नऊ ते बारा महिन्यादरम्यान, सी अठरा महिने, डी पाच वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नऊ ते बारा महिन्यादरम्यान. गोवर लस ही पहिल्यांदा नऊ ते बारा महिन्यादरम्यान दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. डिप्थेरिया रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? ऑप्शन आहे Vibrio cholerae, B Corynebacterium diphtheriae, C Mycobacterium tuberculosis, D Clostridium tetani. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोरिनोबॅक्टेरियम डिप्थेरिया. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. पल्स पोलिओ अभियान प्रथम कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे नव्वद, बी एकोणीसशे पंच्याण्णव, सी दोन हजार, डी दोन हजार पाच. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याण्णव. पल्स पोलिओ अभियान हे प्रथम एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. टिटॅनस टॉक्साईड टी टी लस कोणाला दिली जाते? ऑप्शन आहे ए केवळ मुलांना, बी गर्भवती स्त्रिया व नवजात शिशूंसाठी संरक्षणासाठी, सी फक्त पुरुषांना, डी फक्त वृद्धांना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गर्भवती स्त्रिया व नवजात शिशूंसाठी संरक्षणासाठी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. रोटा व्हायरस लस कोणत्या रोगापासून बचाव करते? ऑप्शन आहे ए मलेरिया, बी अतिसार, सी कॉलरा, डी टायफॉईड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अतिसार. रोटा व्हायरस लस ही अतिसार या रोगापासून बचाव करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा.
जपानी इन्सेफॅलायटिस लस कोणत्या भागात विशेषतः दिली जाते? ऑप्शन आहे ए वाळवंटी भागात, बी डासांची साथ असलेल्या ग्रामीण भागात, सी थंड प्रदेशात, डी पर्वतीय भागात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डासांची साथ असलेल्या ग्रामीण भागात. जपानी इन्सेफॅलायटिस लस ही डासांची साथ असलेल्या ग्रामीण भागात विशेषतः दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या अंतर्गत लसीकरण कार्यक्रमाचे नाव काय आहे? ऑप्शन आहे A Family Health Mission, B Universal Immunization Programme U I P, C Swasth Bharat Mission, D Immuno Bharat. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Universal Immunization Programme U I P. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. मिशन इंद्रधनुषचे उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए प्रत्येक गावात डॉक्टर नेमणे, बी प्रत्येक मुलाचे संपूर्ण लसीकरण सुनिश्चित करणे, सी प्रत्येक रुग्णालयात लस तयार करणे, डी प्रत्येक गावात औषधालय सुरू करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रत्येक मुलाचे संपूर्ण लसीकरण सुनिश्चित करणे. मिशन इंद्रधनुषचे मुख्य उद्दिष्ट आहे प्रत्येक मुलाचे संपूर्ण लसीकरण सुनिश्चित करणे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.